मी कोण बोललो तुला समजलं काय?
समजलं ना बाबा?
कोण? हा,
बाबा बोलायला समजलं मला. आवाज ओळखू आला मला.
समजलं? आवाज ओळखू आला? तुझी लायकी आहे काय चोरी करायची हो रे?
नाही की सर, तुम्ही म्हणल्या म्हणून बोललो मी.
हा, काय म्हणला तू? साल्या चिरील म्हणलो का
हो बाबा, मग मी काय म्हणलो का तुम्हाला? काय जास्त आगाव काय बोललो का? त्याचा विषयच नाही. मी काय म्हणालो बा, गडबड
तुला? तुला सांगालो गडबड काय झाली तुम्ही मायला तुमच्या कोण आहात तुम्ही?
हो ना. म्हणजे भाई आता इकडे बघा एक मिनिट, तुम्हाला एक गोष्ट सांगतो भाई, इथं सोडून द्या, झालं ना आता, बस झालं.
हा, काय झालं? बस झालं. तुला कोण्या फोन याला तो बाप म्हणला माणसामध्ये किती फोन आले तुला? यात कोणाचा फोन आलता?
आलं नव्हतं मला 2-3 महिन्यात फोन.
तो बाप म्हणला म्हणा की 15 फोन आलेत काल.
नाही, पप्पाला काय माहित नव्हतं, गलतीमध्ये म्हणले असते.
त्यामुळे आता तू वरी आली म्हण की आता काय तुला दाखवायचीच म्हणायची काय बाया माणसाच?
अहो भाई, आता मी काय केलं तुम्हाला? उगाच आता हे की मी काय घरी आलतो काय? तुम्ही एक तर माझ्या गावात रे उगाच्या उगाच घेऊन देणं नसतानी दन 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 मलाच मारले आणि पुन्हा मलाच म्हणाल तुला लायकी आहे का? आता विषय झालाय का हे? मी तुम्हाला कॉल,
तुझी लायकी आहे काय म्हणालो? देशमुख आहे, सोयीपण करतो का तू पाटलाच?
अहो मी तुम्हाला काय म्हणालो, मी आलतो काय भाई? मी तुम्हाला काय त्रास दिलता का? काय तुमच्या कॉल मी कधी कॉल?
तुला सांगालो तुम्हाला कॉल आला तुझ्या बापाला सांग सकाळी यालो तुझ्या घरला.
हा या, काय हरकत नाही ना.
हा, आता काय तुझ्या तयारीत राहायचं, सकाळी राह.
हा
हा, सकाळी मी किती वाजता होतो, बाप कितला यायला ते सांग.
9ला
हा, 9ला त्या बापाला मला फोन लाव म्हणा मला.
लावायला तुम्ही. हा
हा, मी बघ तुला जी दिल्या मात्र मला ऐकीनात होतं, मात्र मी जरा कान चाळ करू लागलो.
अहो हो बाबा, पण मी बी सोडून दिलं ना, 4 महिने झालं उगं मीच बी कुठं होतो, फुकट आता येऊन मारलं ना, घेणं नाही देणं नाही.
मारलं नाही तुला, मी आलो असलो तर तू शनिमा केला असा, पण मी नाही ना तू.
मग करा ना भाई, आता जाऊ द्या ना, एवढं तर खाल्लं की आता रस्त्यावर, तेच तर राहिलं ना आता रस्त्यावर तर काढल्यास की तेच उरलं आता.
हा, आता तुला सकाळी अजून एक बार काढतो, सकाळी मला फक्त कळव.
हो ठीक आहे, काय हरकत नाही.
हा,
हो हो. हॅलो, बोला सर.
हॅलो. हा, कोणाचा नंबर आहे?
नितीन
कोटा?
घरी आहो, काय म्हणता बोला की.
हा, हे घराकडे यायचं होतं. कुठे भेटतोस?
तुम्ही काय करा सर, एक काम करा, खालच्या गलीला या, मी येतो तुम्ही तिकडं.
हा हा,
खालच्या गलीला या. शुभमचं घर माहिती का तुम्हाला?
तुझ्या घरी येतो ना त्या लोक खाल्ल्या गल्ल्या काय
खालच्या गलीला एकदम आपल्या गल्ल्या संपतात की नाही?
गल्ल्या म्हणजे?
तुम्हाला हे माहिती आहे का शुभमचं घर माहिती आहे का? शुभमचं, हा उद्धवराव पोरगं राईट बघा, त्याच्या घरापाशी या.
हा हा,
तिथून गाडीवर यायला की मोठ्या गाडीवर गाडी यायला.
आता तुझ्या सोयरिकीला यायचं म्हणल्यावर मोठ्याच गाडीची लागेल ना.
नाही बाबा, तसं काही नाही, बोलायला आल्या म्हणल्या ना बोलतो बाबा, त्याचा काय विषय आहे.
नाही नाही, सोयरिकीला यायलो म्हणा बाबाला तुझ्या. तो बाप कुठे?
मी बाबा दुकानाला येतो, हेच नंबर आहे माझ्याकडे, नंबर नाही तर पप्पाने मला देऊन टाकलाय.
त्याचा नंबर दे. हा, तुला पप्पाने दिला की नाही? तुझ्या पप्पाला सकाळी थांब म्हणा, 2-4 जण यायला, तुझी सोयरी करून टाकू.
तसं काय बाबा, कोणा संग करता?
आमच्याच घरी तुला जवाय करायचं ना.
सकाळी नाही हो ते.
तुला सांगालो तेवढं सांग, पप्पाला सांग सकाळी यालो.
किती वाजता येले?
7ला 8ला 9ला का टाइम देते ते टाइम दे.
9 वाजता आहे सकाळी. मग
हा, त्या पप्पाला फोन लाव म्हणा.
गडबड होईल वाटेल थोडी.
हो द्या ना, काय गडबड आहे, काय किती गडबड आहे?
नाही हो सर, ते गलत झालं समजा, एवढं गडबड व्हायला नाही पाहिजे.
काय काय गडबड झाली?
ठीक आहे, या मग बोलतो आपण सकाळी.
नाही, गडबड काय झाली?
हेच थोडं शांती झालं असं थोडं म्हणलो.
हा, शांतीचं सोयरीक म्हणजे शांतीच झाली की.
लई गलत झालं सर उगं फुकटमध्ये.
नाही नाही, आता तुला देऊ ना टाकायची.
मी करायला तयार हो सर, मला काय अडचण नाही.
हा, मग ते तुला द्यायसाठीच हो, तुला तेच म्हणालो, तुझ्या घरला यायचं.
हो बाबा, मी बी करायला तयार हो ना, मी कुठं नाही म्हणालो.
हा.
तेच ठीक आहे, या मग सकाळी 9 वाजता बोलतो, काय हरकत नाही.
हो, सकाळी त्या बापाला फोन लावला, मी आलो घराकडे.
ठीक आहे, या, काय हरकत नाही.
हा.